जर कुठल्या शेतकऱ्यांना कुठला पार्ट रिप्लेस करायचा असेल, कुठला पार्ट बदलायचा असेल, कुठला पार्ट नवीन घ्यायचा असेल तर आपली सर्व्हिस टीम जी आहे ती आपल्या गोठ्यावरती येऊन आपल्याला तो पार्ट रिप्लेस करून देते. आपलं मोस्ट डिमांडेड मार्केटला फुल धिंगाणा घातलेलं जे मशीन आहे ते म्हणजे प्रवरामाई ॲग्रोचं टॉपचं मॉडेल. तर यामध्ये आपण double power single bucket engine plus S T P, एक बकेट किंवा दोन बकेट अशा दोनही गोष्टी याच्यावरती जोडू शकतो. वेळ आल्यास तिसरीही बकेट याच्यावरती चालते. आणि ह्या मशीनची आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्रेज तयार झालेली आहे आणि सर्वात जास्त विकलं जातंय तर डबल पॉवर सिंगल बकेट प्रवरामाई ॲग्रोचं ब्रँड मशीन.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Sandipaghav. तर आपण गाई पालन व्यवसाय करतो, पण गाई पालनामध्ये काय होतं की आपल्याला दूध काढणी यंत्र खूप महत्वाचं असतं. जास्तीत जास्त गाय असेल तर त्याच्यासाठी खूप अडचण येते. त्यासाठी एकदम विश्वासाचं प्रवरामाई ॲग्रो याच्या यांना मी भेट देण्यासाठी आलो. यांच्याकडून मी बघितलं टोटल प्रकारचं त्यांच्याकडे मशीन उपलब्ध आहे. मग पंधरा हजारापासून ते साठ हजारापर्यंत बेस्ट क्वालिटी, अडचण आल्यास सपोर्ट पण सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना सगळी माहिती विचारून घेऊ, कशा पद्धतीने काय आहे, स्पेअर पार्ट कशा पद्धतीने भेटतील, ही सगळी माहिती त्यांना विचारून घेऊ. ते कुठं आणि कोणत्या ठिकाणी आहे, गाव बिव सगळं विचारून घेणार आहे आणि कुठपर्यंत पोहोचतील हे पण तुम्हाला सगळ्यांना सगळी माहिती देणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर नमस्कार, तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये काय काय आहे, म्हणजे मशीनी कोणकोणत्या उपलब्ध आहे, थोडक्यात आम्हाला एक्सप्लेन करून सांगा की कशा पद्धतीने.
नमस्कार. प्रथमतः तुमचं प्रवरामाई ॲग्रो मध्ये सहर्ष स्वागत करतो. सर, प्रवरामाई ॲग्रो विषयी मी एक दोन शब्दामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो. प्रवरामाई ॲग्रोची स्थापना ही जी आहे ही शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीच झालेली आहे. मी एक दूध उत्पादक शेतकरी आहे, माझे वडीलही दूध उत्पादक शेतकरी आहे. ते गेली पन्नास वर्षापासून दूध उत्पादन घेतात आणि त्यांचा दुग्ध व्यवसाय करत असताना ते वापरत असलेले मिल्किंग मशीन जे आहे ते वापरताना आलेल्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणीवरती मात करण्यासाठी आपण प्रवरामाई ॲग्रोची स्थापना केलेली आहे. बाय क्वालिफिकेशन माझा याच्याशी कुठलाही रोल नसतानाही आपण या व्यवसायामध्ये आलेलो आहे की आम्हाला ज्या दुग्ध व्यवसाय करताना मिल्किंग मशीन वापरताना आलेल्या अडचणी आहेत त्या माझ्या इतर दुग्ध व्यावसायिक बांधवांना येऊ नये त्यासाठी आपण प्रवरामाई ॲग्रोची स्थापना केलेली आहे. आणि आपल्या नावामध्येच आहे की प्रवरामाई ॲग्रो एक नातं विश्वासाचं. जे नातं जोडतोय आपण ते शंभर टक्के विश्वासाचं जोडतोय. तुम्ही आज राहुरीच्या कंपनी आउटलेटला व्हिजिट देण्यासाठी आलेला आहात. त्या आउटलेटमध्ये आपण शेतकऱ्यांना नवीन मशीनची डील देतोय, पण आपली फॅक्टरी ऍक्च्युली ही माहेगाव मध्ये आहे, राहुरी तालुक्यातच आहे ते. आणि आपला राहुरीतला जो ऍड्रेस आहे तो स्टेशन रोड, पांडुरंग लॉन्च शेजारी पांडुरंग कॉम्प्लेक्स मध्ये आपलं प्रवरामाईचं ऑफिस आहे. आपण तिथे येऊन मशीनची खरेदी करू शकतो. आपल्याकडे उपलब्ध असणारे मॉडेल्स विषयी माहिती बघूयात. आपल्याकडे आहे मोनोब्लॉक मध्ये सिंगल पॉवर सिंगल बकेट एकशे पन्नास एलपीएम मध्ये. तर हा आपण एक ते पाच गायीसाठी वापर करू शकतो, म्हणजे छोट्या छोट्या उत्पादकासाठी हा उपयुक्त आहे. त्यानंतर आहे ट्रॉली मिल्किंग. ट्रॉली मिल्किंग हेही आपण एक ते पाच गायींसाठी उपयोग करू शकतो. हेही आपली सुरुवात या मशीनची पंधरा हजारापासून होतीये. त्यानंतर आहे आपल्याकडे single power single bucket belt drive मध्ये या मशीनचा उपयोग आपण एक ते दहा गायींसाठी करू शकतो. त्यानंतर आपल्याकडे आहे double power single bucket engine plus S T P, म्हणजे कंबाईन मध्ये याला इंजिन पण जोडता येते, गोटा वॉशिंग करण्यासाठी, गाई वॉशिंग करण्यासाठी एसटीपी पण जोडता येतो. पण हे जे मॉडेल आहे हे मॉडेल आहे आपलं लाईट. यामध्ये आपण कमी रेटमध्ये चांगल्या गोष्टी देण्याचा शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये आपण एक ते तीस गायीपर्यंत हे मशीन वापरू शकतो. यावरती दोन बकेट सोबत जोडून आपण दोन गायींचं दूध काढू शकतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे गायी पिळताना जो गायीने लात मारू नये किंवा लात मारल्यानंतर होणारे त्रास आहे त्यासाठी आपण अँटी किक बार घेऊन आलेलो आहे. हा अँटी किक बारही उपलब्ध आहे. शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट म्हटली तरी चालेल आणि सर्वात उपयोगी वस्तू आहे सध्याची. ओके, तसेच गोठ्यामध्ये चारा टाकण्यासाठी किंवा गायींचं शेण उचलण्यासाठी सर्वात महत्वाचा उपयोग केला जाणारा हा शेणगाडा, चारा टाकण्यासाठी चाऱ्याचा गाडा हा म्हणूनही आपण शेतकऱ्यांना पुरवतो. तसेच आपल्याकडे रबर मॅटही उपलब्ध आहेत. त्या रबर मॅट चार बाय साडेसहा, चार बाय सात या साईज मध्ये उपलब्ध आहे. यांना या गोठ्यामध्ये रबर मॅट टाकल्यानंतर गाय कोब्यावरनं सटकणं, तिला उठता बसताना काही त्रास होत नाही. जास्त कासाच्या गायांना कासाचे होणारे आजार यापासून या रबर मॅटने फायदे मिळतात. आपण मिल्किंग मशीन बनवताना वापरणारे जे स्पेअर पार्ट आहे हेही खूप चांगल्या कंपनीचे वापरून, रॉ मटेरियल चांगल्या कंपनीचे वापरून मशीन बनवतो. तसेच पार्ट खराब झाल्यानंतर वापरण्यासाठी जे पार्ट आहेत त्यामध्ये लायनर असेल, पल्सेटर असेल, खूप मोस्ट इम्पॉर्टंट हा लायनर हा पार्ट असतो. तर त्यातला लायनर हा पार्ट आपण मेलस्टे कंपनीचाच वापरतोय, पल्सेटर हाही मेलस्टीचाच वापरतोय. आणि जर कुठल्या शेतकऱ्यांना कुठला पार्ट रिप्लेस करायचा असेल, कुठला पार्ट बदलायचा असेल, कुठला पार्ट नवीन घ्यायचा असेल तर आपली सर्व्हिस टीम जी आहे ती आपल्या गोठ्यावरती येऊन आपल्याला तो पार्ट रिप्लेस करून देते, गोठ्यावरती येऊन तो पार्ट बसवून देते. तसेच कुठल्याही कंपनीचं मिल्किंग मशीन असू द्या, पण त्या मिल्किंग मशीनला आलेली जे प्रॉब्लेम आहे तो प्रवरामाई ॲग्रोची टीम आपल्या फार्मवरती येऊन आपल्या अडचण सॉल्व्ह करून देईल.